हाय, मी RR Chandi आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, एखाद्या सामानाची यादी बनवायची आहे किंवा महत्त्वपूर्ण विषयाची आपल्याला यादी बनवायची आहे, लिस्ट बनवायची आहे, तर आपण WhatsAppवर ती टाईप करतो. पण आता WhatsAppवर टाईप करतो किंवा टेक्स्ट मेसेजमध्ये टाईप करतो आणि ते लिस्ट कशी वेगळी आणि अट्रॅक्टिव्ह बनत नाही. परंतु आपल्याला WhatsAppद्वारे जर आपण अशी लिस्ट बनवली तर ती वेगळी आणि अशी स्टायलिश बनते. ती कशा प्रकारे बनते, तर वेळ न गमावता आपण ते शिकूया. याकरता आपल्याला WhatsAppवर जायचं आहे. WhatsAppवर जायचं आहे आणि कोणाचंही समजा WhatsApp open करायचं आहे आणि जिथे आपण मेसेज टाईप करतो त्यावर क्लिक करायचं आहे. मेसेज टाईप करतो यावर क्लिक करायचं आहे आणि बघा आता इथे तुम्हाला चिन्ह वापरायचे आहे दोन, स्टार वापरायचा आहे आणि स्पेस द्यायची आहे. बघा पुन्हा एकदा स्टार आणि स्पेस द्या. बघा इथे डॉट आलेला आहे आणि आता तुम्हाला इथे एक लिस्ट बनवा. समजा आता किराणा लिस्ट बनवायची आहे. बघा टाईप करत जा आणि जो आपला इथे सर्वात खाली बघा उजव्या बाजूला इथे राईट चिन्ह आहे मोबाईलवरचं, इथे निळं आहे, निळा भाग आहे असा निळा इथे तुम्हाला आयताकृती भाग दिसतो आणि त्यामध्ये एक राईटचं आपलं यारोचं चिन्ह आहे, त्यावर क्लिक करत जा आणि क्लिक केल्यानंतर अशी टिंब येते आणि तुम्ही इथे त्यानंतर बघा अशी तुम्ही इथे लिस्ट तयार करू शकता सुंदर अशी. बघा पुन्हा त्या निळ्या जो आयताकृती चिन्ह आहे त्यावर क्लिक करा. पुन्हा इथे तुम्ही लिहू शकता काही बी. तुम्ही समजा आता आपलं घरच्या किराण्याची लिस्ट बनवायची आहे. बघा छान अशी. पुन्हा त्या याच्यावर क्लिक करा, अजून टिंब आला. बघा अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही क्लिक करत जाऊन लिहिलं की क्लिक केलं, लिहिलं की क्लिक केलं तर त्यानंतर मग काय तुमची लिस्ट बनत जाते. बघा हे बघा, हे बघा, म्हणजे अशी एक लिस्ट तयार जाते. आता बघा मी पुन्हा इथे लिहितो. बघा लिहिलं, चालली समोर लिस्ट बनत. त्याच्यानंतर बघा इथे चालली अशी लिस्ट बनत. आणि अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही चांगले सुंदर प्रकारे अशी आपली सामानाची यादीची लिस्ट बनवू शकता किंवा इतरांनासुद्धा विषय वार समजा काही आपल्याला लिहायचं असेल, वेगवेगळे दाखवायचं असेल, अशा प्रकारे आपण इथे लिस्ट तयार करू शकतो आणि मित्रांना पाठवू शकतो. बघा किराणा लिस्ट मी तयार करू आलो आहे. अशी सुंदर प्रकारे अशी लिस्ट तयार होते. बघा अशा प्रकारे तुम्ही सुंदर अशा प्रकारे लिस्ट तयार करू शकता आणि मित्रांना सुद्धा पाठवू शकता किंवा घरी अशा प्रकारे लिस्ट तयार करू शकता. सुंदर अशी पद्धती आहे, WhatsAppवर दिलेली आहे की तुम्हाला एखाद्या सामानाची यादी बनवायची आहे, एखादी महत्त्वपूर्ण स्थळाची यादी बनवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही सुंदर यादी बनवू शकता. जास्त आपल्याला त्रास होणार नाही यादी बनवताना आणि खूप मस्त उपयुक्त अशी ट्रिक आहे, याचा अवश्य तुम्ही फायदा घ्या. बघा जसं सुंदरची मी आता इथं हे सेंड केलेली आहे, सुंदरशी अशी यादी तयार झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपल्या कोणत्याही गोष्टीची किराणाची लिस्ट म्हणा किंवा इतर कोणत्याही गोष्टीची तुम्ही यादी बनवू शकता, इतरांना यादी पाठवून इम्प्रेस बनवू शकता आणि तुम्हाला स्वतः अतिशय उपयुक्त अशी ही ट्रिक ठरणार आहे. ओके, धन्यवाद.